टेरेसवर आला आणि सगळे आपल्या सगळ्या तिच्याबरोबर ताकदीत बघा आता. श्री काय करते? ती बरोबर काम करताय का?
कशी दाखवतीये लाईफ.
स्वीटी, स्वीटी, हा बघा कसा उड्या मारतो आल्यावर. गोल्डन सारख्या टेरेसवर आला आणि सगळे आपल्या सगळ्या साईडने बघत आहे नुसतं वाकून वाकून. हिचं झालं लोळणं सुरू. स्वीटी, याच्यासाठी येतेस तू लोळायला? हे बघा, हे ह्याचं गार्डन आहे स्वीटी आणि गोल्डनचं. ह्याचे दोन फुलं फुलली आहेत. आता ह्याच्या झाडांना खत घालायचं आहे. हे बघा फुल फुललंय. हा आता हा दाखवायला जाणार, हे माझं गार्डन आहे, हा हे माझं झाड आहे वगैरे म्हणून तो दुर्वा काढतोय. घरात तिकडे पण दुर्वा आहे तिकडे गॅलरीमध्ये पण, तरी पण नाही, इथल्या दुर्वा खायच्या असतात दोघांना पण. स्वीटी, स्वीटी बघा कशी फिरती आहे ती हिरोईनी सारखी चालली शेपटीवर करून. तो तिकडे खातोय दुर्वात. अरे हळू हळू हळू, किती पळती रे, पाठी ये नाही तर जाशील पुढे. हिला ना लय आनंद झालाय. हाय तिथेच,
ये फुटी.
तिथे तिथे थांबली. इकडे ये. काल त्या कटट्यावर उडी मारली आणि खाली सगळी ती कबूतर होती बसली, सगळी उडाली, गेली पुढे वाटतं. गोल्डन बघून यायचं सुटीला, एकटंच काय फिरत असतोस. हा बघा कसा सगळीकडनं वाकून वाकून बघतोय. काय तुझे फ्रेंड बिंड आहेत खाली? चालला बघायला आता ती. आता इकडे पळत आलाय. आली
कुठे गेली ती?
इकडे नाही आली.
हा, गेली.
ती थांबते हळूच करणार, म्हणजे रस्ता बदलते आणि आपल्याला कळणार पडलं की रे रस्ता बदललाय तो. काय येतोय बघा. गोल्डन ह्याला आधी फटके दे, तिची कशाला वाट अडवतोस रे? हा ना तिच्याबरोबर ताकदीत बघा आता. ती पण नाही घाबरत तशी, पण हा ताकदीने लय खेळतो, त्याला कळत नाही तुला कसं खेळलं पाहिजे तिच्याबरोबर ते.
खत घाल दादा, खत नाही आणलंय.
आणलंय खत येवा.
चला सुरुवात करा.
तर आता आम्ही झाडांना खत घालणार आहोत. तर इकडे सगळी टेरेसवरची जे झाडं आहेत त्यांना घालणार आहोत आणि तिकडच्या झाडांना घातलेलं आहे आधी, त्याच्यामुळे तिकडच्या झाडांना काही गरज नाही. तर चला चला कामाक लागा. गोल्डन म्हणत काय तर सांगा मी त्याला, नाही तर बांधून ठेव.
गोल्डनला बांधून ठेवणार आहे, साखळी आणली त्याची, कारण की हा इकडे तिकडे फिरत राहणार, आम्हाला नीट कामं करायला पण देणार नाही तो. आणि बाकी काय नाही, कुठे पळायला ना तर त्याच्या पाठीनं आम्हाला धावावं लागेल. त्याला वाटलं काय माहिती फिरायला नेतात की काय, मला तुला खुश झाला बरं. तो विचारच पडला असं कसं झालं. ए नाही कुठे जात आहे, तिथे पॅकेट ठेवलंय ते ते कुंडीच्या पाठी.
थोडं खण असं नाही झालेलं काय नाही.
मॅडम इथे पडल्यात, दमल्या बिचारे. नको राहू दे राहू दे रे राहू दे, ते कमी आहे, मी तिथे जाऊन पडलं.
सुटी इकडे बघ.
किती खत आहे ते. तर ह्या दोन कुंड्यांमध्ये जास्त दुर्वा झाले, तर ते काढायला पाहिजे. दुर्वा यांच्यासाठी असतात ना, मोठी माणसं. बघा कसं बसलाय तो. <laughs> मला बांधून ठेवलंय, स्वीटीला फिरतीये, तिला खेळायचं आहे. तिची रिएक्शन बघ कशी आहे ती, तिकडून बघतीये. आता कोणाला बघितलं? कावळा आलाय त्याला बघतोय. हा तेच म्हणते, कावळा आहे तो.
हा हे दे, गोल्डनची काठी दे.
पहिल्यांदाच बघितलंस काय? कावळा बसलाय तिथे. दुर्वा काढल्यावर कुंडी चांगली दिसायला लागली. तर इकडे बघा, हे झाडांचं खत घालतंय, हे झाडांसाठीच खत आहे, तेच घातलंय.
स्पेशल झाडासाठी झालं.
स्पेशली झाडांसाठी. आणि ते इतर पण असतात खत, इतर पण आम्ही वापरतो. श्री काय करतेस तिथे?
ती द्या इकडे पुढे.
सगळे काय स्वीटी तिथे काहीतरी शोधते, तिथे ना मुंग्या आले तर तिला बघते ना, बघते ती. हे आमचं कनेरीचं झाड आहे, फुलं बघा आली आहेत, फुलं मस्त दिसतात. इकडे पण आली आहेत भरपूर.
तर चला आता सगळ्या झाडांना खत घालून घेतो, पटकन काम होऊन जाईल. मग गोल्डन साहेब आमचे लक्ष देऊन आहेत की बरोबर काम करताय की नाही ते. आणि स्वीटी म्हणते की तुम्ही असंच काहीतरी काम करत बसा, मला इथे बरं वाटतंय जरा. तर हे बघा सगळ्या झाडांना आता आम्ही खत घालून झालेलं आहे आणि आता सगळी झाडं पण अगदी लाईनमध्ये लावली आहेत. इथे कचरा पण बराच साठला, सगळं झाडून घेतलंय. गोल्डन साहेब आमचे बसले आहेत इकडे. आता तो पण कंटाळा आलाय, तो म्हणते की चला आता मला काय बांधून ठेवलंय. इकडे ही झाडं आहेत, ह्यांना पण सगळं खत घातलंय. आता व्यवस्थित दिसतंय, नाही तर सगळं पालापाचोळा तिथे साठलेला होता ना, ते खराब पण दिसत होतं. आता सगळी झाडं पण छान दिसतात अगदी. आणि कुंड्यांमध्ये कशी रान वगैरे किंवा इतर पण गवत वगैरे वाढलेलं असतं ना, त्याच्यामध्ये सगळं काढून टाकलं, तर मस्त दिसतंय. गोल्डन साहेब बसलेत. स्वीटी गेली घरी, ती कंटाळा आली त्याच्यामुळे ती घरी गेली. ह्याला बांधून ठेवलं म्हणून हा इथे आहे, नाही तर हा पूर्ण फिरून आला असता सगळीकडनं. हे बघा आज तीनच फुलं भेटली आहेत.
बोला.
चला गोल्डन, आम्ही घामाघूम झालेलो आहोत.
होय का?
तू घामाघूम झालास तो म्हणे मला बसून ठेवलं, मी कसला होतोय घामाघूम? नाही ना. चला आता स्वीटी बघा इकडे येऊन कशी पडली आहे ती. आणि आता हा आलाय कार्टून. तुझ्याशी मी बोलतीये गोल्डन, उगाच येतोस मध्ये मध्ये तो. ही बघा कशी बसतीये ती, दमली ती दमली, जसं काय हिनेच काम केलं आणि सगळं अशी दाखवतीये. बघा कशी राहिली आहे ती कार्टून. आणि हा बाजूला उगाच हा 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 करत. तुला बांधून ठेवलं ना, बरं झालं, असंच पाहिजे तुला. तिकडे काय नको घेऊ.